नमस्कार, आजच्या भागामध्ये आपण पाण्याची टाकी व नळ टॉपिक पाहणार आहोत. एक टाकी किंवा हौद एका नळाने 5 तासात भरतो, म्हणजेच एका तासात टाकी 1/5, 2 तासात टाकी 2/5, 3 तासात टाकी 3/ भाग भरेल. समजा याचे उत्तर टक्केवारीत काढायचे असेल तर 100ने गुणावे. उदाहरणार्थ, एक टाकी एका नळाने 10 तासात भरते तर 2 तासात ती टाकी किती टक्के भरते व त्या टाकीचा किती भाग शिल्लक राहील? 2 तासात ती टाकी 2/10 भाग, म्हणजेच टक्केवारीत जर काढायचे झाले तर 2/10 गुणिले 100 बरोबर 20%. शिल्लक भाग बरोबर 1 एकास 2/10. शिल्लक भाग 10 वजा 2 भागिले 10 बरोबर 8/10 भाग रिकामा होईल. तर याचे टक्केवारीत काढायचे म्हणून 8/10 गुणिले 100, 10 एका 10, 10 10 100, म्हणजेच 8 10 80, 80% भाग हा रिकामा राहील. उदाहरण क्रमांक 2. एका पाण्याची टाकी पहिल्या नळाने 12 तास भरते आणि दुसऱ्या नळाने 8 तासात भरते. जर पहिला नळ 3 तास चालविला तर शिल्लक टाकी भरण्यासाठी दुसरा नळ किती तास चालवावा लागेल? 3 तासात टाकी 3/12 भाग भरेल. शिल्लक टाकी बरोबर एकास 3/12 भाग म्हणजेच 9/12 भाग. दुसरा नळ एक टाकीस 8 तास तर 9/12 टाकीस किती? मग 9/12 गुणिले 8 बरोबर 6 तास लागतील. जर एक टाकी एका नळाने एक्स तासात भरते व दुसऱ्या नळाने वाय तासात भरते तर दोन्ही नळांनी ती टाकी किती तासात भरेल, असा जर क्वेश्चन असला तर त्यासाठी वापरायचे सूत्र, टाकी भरण्यास लागणारा वेळ बरोबर एक्स गुणिले वाय भागिले एक्स अधिक वाय. सूत्र क्रमांक 2, नियम. जर एक टाकी एका नळाने एक्स तासात भरते व तीच टाकी दुसऱ्या नळाने वाय तासात रिकामी होते तर दोन्ही नळ चालू ठेवल्यास ती टाकी रिकामी होण्यास किंवा भरण्यास लागणारा वेळ बरोबर एक्स वाय भागिले एक्स वजा वाय.
जर वरील सूत्रात वजाबाकीमध्ये उत्तर असल्यास त्याकडे लक्ष देऊ नये, म्हणजे क्रिया अगोदर होते ते उत्तर मानावे. नियम क्रमांक 3. जर एका टाकीस 3 नळ असतील तर पहिल्या 2 नळांनी ती टाकी अनुक्रमे एक्स व वाय तासात भरते, तिसऱ्या नळाने ती टाकी झेड तासात रिकामी होते. जर तिन्ही नळ एकाच वेळी चालू ठेवले तर सूत्र टाकी भरण्यास किंवा रिकामी होण्यास लागणारा वेळ बरोबर एक्स गुणिले वाय गुणिले झेड भागिले एक्स झेड अधिक वाय झेड वजा एक्स वाय. सूत्र वापरून जर वजामध्ये उत्तर आल्यास टाकी रिकामी होते असे समजावे. सूत्र लक्षात ठेवण्यासाठी टीप: पहिल्या नळाने टाकी भरते, दुसऱ्या नळाने भरते, तर त्यासाठी एक्स गुणिले वाय भागिले एक्स अधिक वाय हे सूत्र वापरावे. जर पहिल्या नळाने टाकी भरते आणि दुसऱ्या नळाने रिकामी होत असेल तर एक्स वाय आणि भागिले एक्स वजा वाय हे सूत्र वापरावे. आणि जर 3 नळ असतील तर एक्स गुणिले वाय गुणिले झेड भागिले एक्स झेड अधिक वाय झेड वजा एक्स वाय हे सूत्र वापरावे. एक टाकी पहिल्या नळाने 5 तासात भरते व दुसऱ्या नळाने ती टाकी 10 तासात भरते, तर दोन्ही नळ एकाच वेळी चालू ठेवल्यास ती टाकी किती तासात भरेल? 1 नंबरचे सूत्र वापरावे. टाकी भरण्यास लागणारा वेळ एक्स गुणिले वाय भागिले एक्स अधिक वाय 5 तास गुणिले 10 भागिले 5 अधिक 10 म्हणजेच 50 भागिले 15 3.33 तास म्हणजे 3 तास 33 मिनिटे वेळ लागेल टाकी भरण्यास. एक हौद पहिल्या नळाने 10 तासात भरतो व दुसऱ्या नळाने पूर्णपणे भरलेला हौद 20 तासात रिकामा होतो. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू ठेवले तर हौद भरण्यास किती वेळ लागेल? सूत्र हौद भरण्यास लागणारा वेळ बरोबर एक्स गुणिले वाय भागिले वाय वजा एक्स म्हणजेच 10 गुणिले 20 भागिले 20 वजा 10 बरोबर 200 भागिले 10 बरोबर 20 तास लागतील. उदाहरण क्रमांक 3. एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 45 तासात भरते व दुसऱ्या नळाने पूर्णपणे भरलेली टाकी 30 तासात रिकामी होते, तर ती टाकी किती तासात रिकामी होईल? सूत्र टाकी रिकामी होण्यास लागणारा वेळ बरोबर एक्स गुणिले वाय भागिले एक्स वजा वाय. सोल्युशन 45 गुणिले 30 भागिले 45 वजा 30 याची याचा गुणाकार येतो 1350 भागिले 15 बरोबर 90. किंवा दुसऱ्या पद्धतीने सोडवायचे झाले तर 45 गुणिले 30 भागिले 15 म्हणजेच 15 त्रिक 45, 3 शिल्लक राहिले 3 गुणिले 30 बरोबर 90 तास. उदाहरण क्रमांक 4. एका पाण्याच्या टाकीस 3 नळ असून पहिल्या 2 नळांनी ती टाकी 6 व 7 तासात पूर्ण भरते. तिसऱ्या नळाने भरलेली टाकी 3 तासात रिकामी होते. जर तिन्ही नळ एकदा चालू केले तर टाकी सूत्र ती टाकी खाली होण्यास लागणारा वेळ बरोबर एक्स गुणिले वाय गुणिले झेड भागिले एक्स झेड अधिक वाय झेड वजा एक्स वाय.
वेळा खाली होईल.
हेच 3 नंबरचे सूत्र वापरावे. आता या सूत्रामध्ये किमती टाकून घेऊया. 6 गुणिले 7 गुणिले 3 भागिले 6 गुणिले 3 अधिक 7 गुणिले 3 वजा 6 गुणिले 7, 6 गुणिले 7 गुणिले 3 भागिले 18 अधिक 21 वजा 42. खालच्यांची वजाबाकी केली तर वजा 3 असे उत्तर येते. 6 गुणिले 7 गुणिले 3 भागिले वजा 3, 3ला 3 कटले, 6 सत्ते 42 म्हणजेच वजामध्ये येते पण वजा चिन्हाचा येते विचार करायचा नाही म्हणून 42 तास उत्तर येईल. उदाहरण, समान व्यासाच्या 5 नळांनी एक टाकी 50 मिनिटात भरते. जर यापैकी फक्त 2 नळ चालू ठेवले तर टाकी किती वेळात भरेल? सूत्र जुने नळ संख्या गुणिले जुना वेळ बरोबर नवे नळ संख्या गुणिले नवा वेळ. सूत्रात किमती टाकून घेऊयात. 5 गुणिले 50 बरोबर 2 गुणिले नवीन वेळ म्हणजेच पुढील पायरी 5 गुणिले 50 भागिले 2 म्हणजेच 25 दुने 50 शिल्लक राहिले 5 गुणिले 25 म्हणजेच 25 5 125, 125 मिनिट वेळात टाकी भरेल. पण उदाहरण, पहिल्या नळाने टाकी 4 तासात भरते, दुसऱ्या नळाने टाकी 8 तासात भरते व तिसऱ्या नळाने टाकी 12 तासात भरते, तर तिन्ही नळांनी टाकी किती तासात भरेल? सूत्र 3 नळांनी टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ बरोबर एक्स वाय झेड भागिले एक्स झेड अधिक वाय झेड अधिक एक्स वाय. सोल्युशन 4 गुणिले 8 गुणिले 12 भागिले 4 गुणिले 12 अधिक 8 गुणिले 12 अधिक 8 गुणिले 4. पायरीला 4 गुणिले 8 गुणिले 12 भागिले 48 अधिक 8 12 8 96 अधिक 8 चौक 32. पुढची स्टेप 4 गुणिले 8 गुणिले 12 भागिले 176. 48, 96 आणि 32 यांची बेरीज 176 येते. म्हणजेच ना भाग घालवलं तर 176ला भाग आणि 12ला भाग, बेसाई 12 आणि बे आठी 16, बे आठी 16 म्हणजे 88 येते. 4ने भाग जाईन, 4 1 4, 4 1 4 आणि वरती 4 1 4 म्हणजे वरती राहिलेले 8 आणि 3, 8 त्रिक 24 भागिले शिल्लक खाली राहिलेले 11, म्हणजेच 11ने भाग घालवायचा. 11 1 11, 11 दुने 22, खाली शिल्लक 2 उरले भागिले 11 म्हणजे 2.2 छेद 11 तास शिल्लक राहतील. 3 नळ एम एन पी यांनी एक टाकी 20 मिनिटात भरते. 5 मिनिटांनंतर पी नळ बंद केला तर आता उर्वरित टाकी एम व एन मिळून 40 मिनिटात भरतील, तर एकटा पी नळ किती वेळात टाकी भरेल? सोल्युशन. एम अधिक एन अधिक पी हे 20 मिनिटात टाकी भरतात. एम अधिक एन अधिक पी या तिघांनी 5 मिनिट भरलेली टाकी 5/20 भाग, शिल्लक टाकी 15/20 बरोबर 3/4. एम अधिक एन मिळून 3/4 भाग टाकीस 40 मिनिटे भरतात, तर एक टाकी भरण्यास तिला किती वेळ लागेल? 40 भागिले 3/4 बरोबर 40 गुणिले 4 भागिले 3 बरोबर 160 भागिले 3 मिनिट. एम अधिक एन अधिक पी तिघे मिळून 20 मिनिटात टाकी भरते. मग 1/20 बरोबर 1 छेद एम अधिक 1 छेद एन अधिक 1 छेद पी, म्हणजेच तिघा 1/20 बरोबर 1 छेद 160 भागिले 3 अधिक 1 छेद पी. 1/20 बरोबर 3 छेद 160 अधिक 1 छेद पी. 1/20 बरोबर वजा 3 छेद 160 बरोबर 1 छेद पी. 160 वजा 60 भागिले 3200 बरोबर 1 छेद पी, म्हणजेच 32 मिनिट पीचा. तर एकट्या पी नळ 32 मिनिटात टाकी भरेल. टाईप नंबर 3. एका नळाने एक टाकी 20 तासात भरते व छिद्र असल्यामुळे ती टाकी 4 तास उशिरा भरते, तर पूर्णपणे भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल? सोल्युशन. नळ अधिक छिद्र एकाच वेळी चालू केल्यास म्हणजेच 20 अधिक 8 बरोबर 28 तास भरेल, म्हणजेच 1/28 बरोबर 1/20 अधिक 1 छेद छिद्र असे समीकरण तयार होईल. 28 वजा 20 भागिले 280 बरोबर 1 छेद 8 छेद 280 35चा भाग बसतो, म्हणजेच एक म्हणजे छिद्राने टाकी 35 तासात रिकामी होईल. अगर मेरा वीडियो अच्छा लगा तो लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब करो.